नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. वसू आत्याला एकंदरीत काव्या आणि नंदिनीचा खूप राग येत असतो. पहिली गोष्ट म्हणजे नंदिनीने तिच्या मुलीच्या म्हणजेच रम्याच्या कानाखाली मारलेली असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी काव्या असते तिच्यामुळे पार्थ हा तिच्या मुलीला भेटत नसतो आणि एकंदरीत काव्या आणि नंदिनीमुळे घरातली माझी किंमत कमी झाली आहे असंच वसू आत्याला वाटत असतं. त्यामुळे वसू आत्याला काव्या आणि नंदिनीचा बदला घ्यायचा असतो आणि म्हणूनच त्यांच्याबद्दल काहीतरी षडयंत्र रचायचं आणि त्यांना त्यामध्ये गुंतवायचं जेणेकरून त्यांना त्रास होईल असा एकमेव हेतू हा वसू आत्याचा असतो. आता वसू आत्या आणि रम्या दोघीही याबद्दल डिस्कस करतात. रम्या म्हणते की मला तर त्या नंदिनीचा आणि काव्याचा दोघींचाही खूप राग येतो. काव्या हळूहळू माझ्याकडे वळते, तिचं मन वळायच्या आत मला पार्थला माझ्याकडे वळवणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु ही नंदिनी ही नंदिनी मात्र मध्ये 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 करत असते, त्यामुळे पार्थपर्यंत पोहोचण्याचा माझा रस्ता अजूनच खडतर झालाय. तर वसू आत्या म्हणते की मला सुद्धा या मुलींचं बोलणं, या मुलींचं वागणं अजिबात पटत नाही. खरं तर जेव्हापासून या मुली या घरामध्ये आल्यात ना तेव्हापासून आपली किंमत मात्र या घरात शून्य झाली. असं वाटतंय की कोणालाच आपण या घरामध्ये नको आहे. रम्या म्हणते की त्या दोघींचं काहीतरी करायलाच पाहिजे आणि त्या नंदिनीचं खास करून तर करायलाच पाहिजे. मला तर तिचा इतका राग आलाय ना, तिने मारलेली कानाखाली मी अजूनही विसरली नाहीये. काहीही करून मी तिला धडा शिकवणार म्हणजे शिकवणार. मग वसू आत्या म्हणते की आपण जर त्यांच्या आईवडिलांना त्रास दिला तर मात्र त्यांना आपोआप त्रास होणार आहे. मग रम्या म्हणते की पण ही गोष्ट कशी घडवून आणायची? मग वसू आत्या तिला सांगते की आपण एक काम करूया, आपल्याला आता असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे नंदिनीचे बाबा अडकतील आणि त्यासाठी आपण आता प्रयत्न करूया. नंदिनीच्या बाबांना उद्ध्वस्त करण्यासाठी आता वसू आत्याने काही गुंडांना नंदिनीच्या बाबांच्या ऑफिसवर पाठवलेले असतं. वसू आत्याचे गुंड आता कामाला लागलेले असतात. काही लोकांना गोळा करून आता फेक पेपर्स बनवून ते नंदिनीच्या वडिलांच्या ऑफिसवर जातात आणि धनंजयला म्हणू लागतात की तुम्ही लोकांसोबत फ्रॉड केलाय. तेव्हा धनंजय म्हणतो की मी काय फ्रॉड केलाय, मी असं काही एक केलेलं नाहीये. तेव्हा आता ते गुंड म्हणू लागतात की तुम्ही लोकांकडनं आधी पैसे घेतले, त्यांना तुम्ही घर देणार असं सांगितलं, त्यांना घरं बांधून द्याल असं सांगितलं आणि मग त्यानंतर त्यांचे पैसेही रिटर्न केले नाही आणि त्यांना घरंही बांधून दिली नाही. धनंजय विचारतो की कोण लोकं, कुठल्याही लोकांसोबत मी असं केलेलं नाहीये आणि मी कधी फ्रॉडचे कामं केलेलेही नाहीये. तर असं म्हटल्यावर ते गुंड म्हणू लागतात की हे आहेत ते माणसं. त्या पे लोकांचे खोटे पेपर्स बनवून ती गुंड आता धनंजयला धमकवत असतात आणि धनंजयला म्हणत असतात की हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, तुम्ही आम्हाला खूप मोठा धोका दिलाय, आमची घराची स्वप्न तुम्ही पायाखाली तुडवली आहेत आणि आम्हाला आता न्याय हवाय, असं म्हणत धनंजयकडे ते न्याय मागत असतात. धनंजय म्हणत असतो की अहो पण आम्ही असं कोणालाही कबूल केलेलंच नव्हतं की आम्ही कोणाला घरं देऊ म्हणून, आणि ही कोण माणसं आहेत, आमचे असे कुठलेही प्रोजेक्ट चालू नाही आहेत. तर धनंजयला कळत असतं की हे चुकीचं आहे, मी तर असं कुठल्या लोकांना प्रॉमिस केलं नव्हतं की तुम्हाला मी फ्लॅट देणार आहे किंवा घरं देणार आहे, आणि तरीसुद्धा हे कोण लोकं आहेत जे माझ्या ऑफिसमध्ये डायरेक्टली घुसलेत. तर धनंजय त्यांना काढून देत असतो. तर ते गुंड आता खूपच जास्त चिडतात आणि डायरेक्टली धनंजयच्या ऑफिसची तोडफोड करू लागतात. डायरेक्टली सगळं सामान त्यांनी तोडलेलं असतं, फोडलेलं असतं आणि सोबतच धनंजयला सुद्धा मारहाण केलेली असते. आता हा सगळा एकंदरीत प्रकार बघून ग जे कंपनीतले एम्प्लॉई आहेत ते सुद्धा खूपच घाबरलेले असतात. त्यानंतर पोलीस देखील तिथे आलेले असतात. आता पो पोलिसांकडे खोटी तक्रार देखील त्या लोकांनी केलेली असते आणि ते धनंजयला घेऊन आता पोलीस स्टेशनमध्ये जात असतात. म्हणजे एकंदरीत धनंजयला पोलीस स्टेशनमध्ये ते घेऊन गेलेले असतात. जेव्हा ही बातमी शारदाला कळते तेव्हा शारदा मात्र पूर्णपणे तुटून गेलेली असते. शारदाला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. हा सगळा काय प्रकार आहे, यांना कशासाठी पोलीस स्टेशनमध्ये नेलंय तिला काही कळत नसतं आणि कुठला फ्रॉड कसला फ्रॉड काहीही समजण्याच्या पलीकडे नसतं. आता शारदाला काहीच कळत नाही काय करावं ते, म्हणून ती लगेचच नंदिनीला कॉल लावते आणि घडलेला सगळा प्रकार आता ती नंदिनीला सांगू लागते. नंदिनीला सांगते की तुमच्या बाबांवर कोणीतरी आरोप केलाय की त्यांनी लोकांसोबत फ्रॉड केलाय आणि पोलीस आता त्यांना घेऊन गेलेत. असं म्हटल्यावर नंदिनीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी तर पूर्णपणे तुटून गेलेली असते. नंदिनी ज्यावेळी बोलत असते त्यावेळी तिथे काव्यासुद्धा असते, पार्थही असतो, जीवाही असतो आणि घरातले बाकीचे मंडळीसुद्धा असतात. आता जेव्हा नंदिनीला हा फोन आलेला असतो तेव्हा नंदिनीच्या हातातून फोनच खाली पडतो. मग काव्या फोन घेते आणि काव्या आईला विचारते की काय झालंय. मग आई काव्याला सगळा प्रकार सांगते. काव्यासुद्धा खूप घाबरलेली असते. मग आता विक्रम आणि मानिनी काव्याला विचारतात की काव्या अगं काय झालंय, नंदिनीही काही बोलत नाहीये, तूही काही बोलत नाहीये, काय झालंय असं? मग काव्या आता सगळा झालेला प्रकार सांगू लागते. बाबांची कोणीतरी फसवणूक केली आहे, बाबांना चुकीच्या आरोपाखाली पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलंय. हे ऐकल्यावर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी तर खूप मोठमोठ्याने रडत असते, काव्या तिला सावरत असते. तर आता पार्थ आणि जीवा दोघंही लगेचच आता पोलीस स्टेशनमध्ये जायला निघतात. पार्थ आणि जीवा दोघंही पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर थोडीफार चौकशी केल्यावर त्यांना एक गोष्ट समजलेली असते की कोणीतरी बाबांसोबत फसवणूक केली आहे, कोणीतरी खोट्या गुन्ह्यामध्ये बाबांना अडकवण्याचा प्रयत्न करतंय, कोणीतरी फ्रॉडच्या नावाखाली बाबांचा वापर करून घेतंय आणि मग या गोष्टीमागे कोण आहे हे अजून पार्थ आणि जीवाला कळलेलं नसतं.
पोलीसही काही मदत करत नसतात. आता धनंजयला जेलमध्ये टाकलेलं असतं आणि त्यामुळे धनंजयशी बोलताही येत नसतं. हा सगळा काय प्रकार आहे तेही कळत नसतं. मग होतं असं की जे जीवा आणि पार्थ हे दोघंही आता पोलीस स्टेशनच्या बाहेर येतात तेव्हा पार्थ जीवाला म्हणतो की मला जेवढं माहिती आहे त्याप्रमाणे बाबा असं कधी काही करू शकत नाही. कोणीतरी असं आहे की त्यांना फसवण्याचा प्रयत्न करतंय. आपण बाबांना वाचवलं पाहिजे, परंतु वाचवायचं कसं हा मोठा प्रश्न त्या दोघांपुढे असतो. जीवा म्हणतो की आपण जर कदाचित बाबांच्या एम्प्लॉईला जर भेटलो तर मात्र आपल्याला काहीतरी त्याबद्दल इन्फॉर्मेशन मिळू शकते, कारण ते लोक तेव्हा तिथेच होते. ही कोण लोक होती ज्यांनी तोडफोड केली, कोणी दमदाटी केली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे जाऊनच कळतील. मग आता बाबांच्या ऑफिसमध्ये जीवा आणि पार्थ हे दोघंही गेलेले असतात आणि तिथे गेल्यानंतर आता एम्प्लॉईकडे ते चौकशी करू लागतात. पार्थ आणि जीवा बाबांचा एक विश्वासू एम्प्लॉई असतो त्याच्याकडे गेलेले असतात. त्यांचं नाव विश्वनाथ असं असतं. तर विश्वनाथला ते विचारत असतात की काय झालं होतं त्यावेळी नक्की, लोकं होती ती तुमच्या ओळखीची होती का, त्यांना तुम्ही कधी बघितलंय का, ऑफिसमध्ये याच्या आधी कधी येऊन गेलेत का ते. त्यावेळी विश्वनाथ सांगतो की नाही, असं तर अजिबात काही झालेलं नाहीये. ती माणसं आमच्या सगळ्यांसाठी नवीन होती आणि ते आपले कुठल्याही प्रकारचे क्लायंट तर अजिबात नाही आहेत. त्यांना कुठलीही घरं देण्याचं आम्ही प्रॉमिसही केले नव्हतं आणि ती कोण माणसं आहेत काय माहिती, कदाचित सरांना ते फसवण्याचा प्रयत्न करताय. धनंजय सरांना मी कितीतरी वर्षापासून ओळखतो, ते असे कामं करू शकतच नाही आणि एवढा मोठा फ्रॉड तर कधीच करू शकत नाही. कोणीतरी त्यांच्या उगाचच जीवावर उठलंय आणि या सगळ्या गोष्टी करून घेतंय असंच मला वाटतंय. त्यावेळी जीवा म्हणतो की मला एक गोष्ट सांगा की मला C C T V footage मिळेल का ज्या दिवशी हे लोक आले होते आणि त्यांनी तोडफोड केली. त्यावेळी एम्प्लॉई सांगतो की हो, मी तुम्हाला ऑफिसमधून ते C C T V footage काढून देतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता C C T V footage आलेलं असतं. पार्थ आणि जीवासमोर व्हिडिओ असतो. ज्या लोकांनी तोडफोड केलेली असते ऑफिसमध्ये ती सगळी लोकं आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यात अगदी स्पष्टपणे दिसत असतात आणि ती लोकं कोण आहे आता याचा शोध पार्थ आणि जीवा घेऊ लागतात. पार्थ आणि जीवा त्या लोकांची खूप चौकशी करतात. त्या लोकांबद्दल काहीही इन्फॉर्मेशन मिळत नसते. मग त्यानंतर पार्थ आणि जीवा दोघंही पोलीस स्टेशनमध्ये जातात. एक पोलीस त्यांच्या ओळखीचा असतो. गुंडांना आत सॉरी त्या पोलिसांना आता त्या गुंडांचे फोटोज आणि व्हिडिओ दाखवतात आणि विचारतात की यांना तुम्ही ओळखतात का? तर पोलीस लगेच उत्तर देतात की हो, खरं तर हे खूप मोठे गुंड आहेत आणि हे काही थोड्याशा पैशांकरता लोकांचा जीव घ्यायला सुद्धा कमी बघत नाही. ऑलरेडी हे जेलमधून आत्ताच बाहेर सुटलेले आहेत आणि पुन्हा असे काहीतरी कामं करताय. आता आम्ही सुद्धा यांना शोधत आहोत. जर आपल्याला शोधलं तर आमच्या दुसऱ्या केससाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो.
मग पार्थ आणि जीवाच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी आता गुंडांना शोधण्याचे प्रयत्न सुरू केलेले असतात. तर पोलिसांना आता त्या गुंडांबद्दल थोडीशी माहिती कळलेली असते की ते कुठे आहेत आणि कुठे राहतात. तर त्यांनी आता पार्थ आणि जीवाला सांगितलेलं असतं की आज आम्ही त्या गुंडांना पकडणार आहोत आणि त्यांचा ॲड्रेस काय आहे हे आम्हाला कळलंय. मग त्यामुळे पार्थ आणि जीवा म्हणतात की ठीक आहे, आम्ही देखील येऊ तुमच्यासोबत. पार्थ आणि जीवा पोलिसांसोबत निघालेले असतात त्या गुंडांचा शोध घेण्यासाठी. आता त्या गुंडांची टोळी एका ठिकाणी थांबलेली असते आणि तिथे ते थांबलेले असतात, त्यांची पार्टी वगैरे सुरू असते, दारू वगैरे ते प्यायलेले असतात. आणि मग त्यावेळी पार्थ, जीवा आणि त्यांच्यासोबत पोलीससुद्धा असतात आणि ते एकाच वेळी तिथे छापा मारतात. आता त्या गुंडांना पकडलेलं असतं. पार्थ आणि जीवा दोघंही त्या गुंडांना खूप मारतात. त्यावेळी पार्थ आता त्या गुंडाला विचारत असतो की सांग, तू हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून केलंस आणि का केलंस तू हे सगळं, आणि खरंच धनंजय मोहिते यांनी फ्रॉड केलाय का, तुम्ही त्यांना जबरदस्तीने या सगळ्या प्रकरणात अडकवताय ना? मग त्यावेळी आता मार खाल्ल्यानंतर ते गुंड सगळं काही खरं सांगू लागतात. ते म्हणतात की हे बघा, आमची यामध्ये काही चूक नाहीये, आम्हाला फक्त या कामासाठी पैसे दिले गेले होते म्हणून आम्ही हे काम केलं, बाकी याबद्दल आम्हाला काही एक माहीत नाही. मग पार्थ विचारतो की तुला या कामासाठी पैसे कोणी दिले होते? मग आता इतका मार खाल्ल्यानंतर ते गुंड आता वसू आत्याचं नाव सांगून टाकतात की त्यांनीच आम्हाला पैसे दिले होते आणि त्यांनीच आम्हाला धनंजयला बदनाम करायला सांगितलं होतं, त्यांच्या ऑफिसची तोडफोड करायला सांगितली होती आणि पोलिसांमध्ये खोटी तक्रारसुद्धा त्यांनीच आम्हाला करायला लावली होती. हे सगळं ऐकल्यावर पार्थ आणि जीवाला तर खूप मोठा धक्का बसतो. या सगळ्यामागे खरी सूत्रधार वसू आत्या आहे हे आता त्या दोघांनाही समजलेलं असतं. मग त्यानंतर आता पार्थ आणि जीवा पोलीस स्टेशनमध्ये जातात, सगळ्या प्रोसिजर कंप्लीट करतात आणि धनंजयला सुखरूप घरी सोडवून आणतात. जेव्हा धनंजयला सुखरूप घरी सोडवून आणलं जातं तेव्हा मात्र काव्या आणि नंदिनी खूपच खुश होतात. शारदा आणि आरुषीसुद्धा देशमुखांकडे आलेले असतात आणि बाबांना तिथे बघून आता शारदाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. धनंजयला ती मिठी मारते आणि विचारते की तुम्ही ठीक तर आहात ना? तेव्हा धनंजय म्हणतात की हो, मी ठीक आहे, परंतु हे सगळं कोणी केलं? मी असं काहीच केलेलं नाहीये, मी कोणासोबतही फ्रॉड केला नाहीये, माझ्याबद्दल कोणाला तरी चुकीची माहिती भेटली आहे, मी असं कधी करू शकत नाही, लोकांच्या भावनासोबत मी कधीही खेळू शकत नाही, कोणीतरी मला उगाचच या सगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करताय. त्यावेळी पार्थ म्हणतो की बाबा काळजी करू नका, तुमचा गुन्हेगार कोण आहे ना हे आम्ही शोधून काढलंय आणि आम्हाला माहिती आहे तो गुन्हेगार कोण आहे ते. असं म्हटल्यानंतर सगळेजण आता पार्थकडे बघू लागतात. तर मानिनी म्हणते की अरे पार्थ, तुला माहिती आहे का कोण आहे ते? मग एव्हाना तर आपण त्यांना पोलिसांमध्ये द्यायला पाहिजे.
तर पार्थ म्हणतो की कसं देणार त्यांना पोलिसांमध्ये, कारण तो व्यक्ती तर आपल्या घरचाच आहे. असं म्हटल्यावर सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागतात की नक्की कोण आहे तो व्यक्ती. वसू आत्या मात्र चांगलीच घाबरलेली असते. वसू आत्या घाबरते यासाठी कारण तिला कळलेलं असतं की आता पार्थला आमचं सगळं गुपित समजलंय, हे सगळं प्रकरण आम्हीच केलंय, एकंदरीत आता पार्थला कळलंय. आणि पार्थ इतका चिडलेला असतो, त्याच्या चिडण्यावरून वसू आत्या खूप घाबरते, रम्यासुद्धा घाबरलेली असते. मग आता पार्थ सगळ्यांना सांगतो की हे सगळं प्रकरण केलंय वसू आत्यांनी. वसू आत्याने काही गुंडांना पैसे दिले होते आणि बाबांच्या ऑफिसची तोडफोड करायला सांगितली होती. बाबांवर त्यांचा कुठला राग आहे काय माहिती, तू त्या गुंडांनी हे सगळं फक्त आणि फक्त वसू आत्याच्या सांगण्यावरनं केलंय. हे ऐकल्यावर वसू आत्या म्हणते की नाही, हे सगळं खोटं आहे, हे अजिबात खरं नाहीये. मग त्यावेळी पार्थ म्हणतो की हेच खरं आहे. जीवा म्हणतो की वसू आत्या, अगं आता तरी खरं बोल, अगं काय या सगळ्या गोष्टी लपवतीयस, किती गुन्हे करणार आहेस अजून तू, काय मिळालं तुला हे सगळं करून, तुला बाबांची बदनामी का म्हणून करायची होती, का केलंस असं सांग तू. तर वसू आत्या म्हणते की अरे मी काहीच केलं नाहीये, मी खरंच सांगते तुम्हाला. जीवा म्हणतो की वसू आत्या, तू बऱ्या बोलाने जे काही केलंय ते कबूल कर, नाहीतर साक्षीदार उभा करावा लागेल. वसू आत्या म्हणते की अरे मी तुला खरंच सांगते, मी काहीच केलं नाहीये आणि तुम्ही सगळे मला एका संशयाच्या पिंजऱ्यात का म्हणून उभं करताय, मी असं काही केलं नाहीये, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाहीये का, इतके दिवस तुम्ही माझ्यासोबत या घरामध्ये राहताय आणि तुम्ही स्वतःच्या आत्यावरच विश्वास ठेवत नाहीये, तिलाच तुम्ही संशयाच्या नजरेने बघताय, तुम्हाला याबद्दल काही वाटायला पाहिजे. तर वसू आत्या पार्थ आणि जीवाला म्हणत असते. तर पार्थ म्हणतो की वसू आत्या, खरं तर आम्हाला पहिल्यांदा विश्वास नव्हता बसला, परंतु काही गोष्टी ऐकल्यानंतर आम्हाला पूर्णपणे विश्वास बसला या गोष्टीवर की यामागे तूच आहे आणि तू तर आता काही सांगत नाहीये, बऱ्या बोलाने कबूल करत नाहीये, मग आम्हाला त्या साक्षीदाराला बोलवावंच लागेल. मग आता पार्थ त्या साक्षीदाराला बोलवतो, म्हणजेच त्या गुंडांना बोलवतो, ज्या गुंडांना वसू आत्या ज्या गुंडांना वसू आत्याने पैसे दिलेले असतात. तर त्या गुंडांसोबत पोलीससुद्धा तिथे आलेले असतात, पोलीसच त्या गुंडांना घेऊन आलेले असतात. आता त्या गुंडांना बघून वसू आत्या मात्र फार घाबरते. तिला वाटतं की आता आपलं सगळं पितळ उघडं पडलं, आता आपण काहीच बोलू शकत नाही. पार्थ मग आता त्या गुंडांना विचारतो की सांगा आम्हाला की कोणी तुम्हाला या सगळ्या गोष्टीसाठी पैसे दिले होते, कोणी तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायला लावल्या होत्या. मग त्यावेळी आता गुंड सांगतात की आम्हाला याच मॅडमनी पैसे दिले होते. मग वसू आता लगेच पलटते आणि म्हणते की नाही, हे सगळं खोटं आहे, असं झालंच नाहीये, असं होऊ शकत नाहीये, मी कशाला यांना पैसे देऊ, हे लोक कोण आहेत, या लोकांना तर मी ओळखतही नाही.
वसू आत्या आता डायरेक्टली नाही होऊन पडते. त्यामुळे आता गुंड म्हणतात की अहो मॅडम, तुम्ही किती खोटं बोलताय, अहो तुम्हीच तर आम्हाला पैसे दिले ना आणि तुम्हीच आम्हाला सांगितलं की ऑफिसमध्ये दमदाटी करा, ऑफिसची तोडफोड करा, खोटी तक्रार करा, तुमच्या सांगण्यावरूनच आम्ही हे सगळं केलंय, तुमच्या सांगण्यावरूनच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या. वसू आत्या ऐकायलाच तयार नसते. मग शेवटी आता ते गुंड जे काही रेकॉर्डिंग्स असतात, कॉल रेकॉर्डिंग, ते सगळ्यांना ऐकवतात. त्यामध्ये स्पष्टपणे वसू आत्याने पैशांची बोलणी केलेली असते आणि त्या गुंडांना सांगितलेलं असतं की तुम्ही जर माझं काम केलं तर मी तुम्हाला हवा तेवढा पैसा देईन, परंतु काम एकदम चोखपणे झालं पाहिजे. धनंजयच्या ऑफिसची तुम्हाला तोडफोड करायची आहे आणि सोबतच तक्रार पोलिसांमध्ये तक्रार देखील करायची आहे. काहीही करून तो धनंजय मला जेलमध्ये गेलेला हवाय, अशी पो वसू आत्याची रेकॉर्डिंग आता त्या गुंडांनी सगळ्यांना ऐकवलेली असते. वसू आत्या काही बोलूच शकत नसते, कारण आता वसू आत्याचं गुपित सगळ्यांसमोर उघड झालेलं असतं. या सगळ्या प्रकरणाच्या मागे वसू आत्याच आहे हे सगळ्यांना समजलेलं असतं. वसू आत्या खाली मान घालून उभी असते. त्यावेळी नंदिनीला मात्र खूप राग येतो. नंदिनीला जेव्हा कळतं की या सगळ्या प्रकरणामागे वसू आत्या आहे, तेव्हा मग आता नंदिनी आणि काव्या दोघीही काही वसू आत्याला सोडत नाही. नंदिनी म्हणते की वसू आत्या, अहो तुमचा काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे आतापर्यंत आम्ही जेव्हापासून घरामध्ये आलोय तेव्हापासून तुम्ही तर आम्हाला त्रास देताय, पदोपदी आमचा अपमान करताय, परंतु आमच्या आईवडिलांनी तुमचं काय बिघडवलंय की तुम्ही आता त्यांच्याही मागे लागलाय. आतापर्यंत तुमचा राग हा आमच्यावर होता तिथपर्यंत ठीक होतं, परंतु आता मात्र तुम्ही आमच्या आईबाबांपर्यंत सुद्धा जाऊन पोहोचलात. मला सांगा की का तुम्ही हे सगळं केलं, का तुम्ही एवढी नीच वागलात आणि माझ्या आईवडिलांनी तुमचं काय बिघड बिघडवलं होतं की तुम्ही हे सगळं केलं. तर आता विक्रमसुद्धा वसू आत्याला बोलू लागतो. वसू आत्याला म्हणत असतो की वसुताई, मी कधी स्वप्नात सुद्धा कल्पना केली नव्हती की तू असं कधी काही वागशील. मला इथपर्यंत माहीत होतं की तू तापट आहे, रम्याचं लग्न पार्थसोबत झालं नाही म्हणून तुला माझा राग आलाय आणि त्यामुळे त्यामुळे तू माझ्यावर थोडीशी नाराज आहे. तुझा स्वभाव फटकळ आहे, परंतु तू मनाने चांगली आहे. तू एवढ्या खालच्या पातळीला कधी उतरशील असा मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. आणि तू का असं वागलीस, तुला एकदाही आमचा विचार मनामध्ये आला नाही का? अगं तू नंदिनीच्या वडिलांना का म्हणून त्रास दिला? काय असं कारण होतं की तू त्यांना डायरेक्टली जेलमध्ये पाठवलंस? का केलंस तू हे सगळं? वसू आत्याकडे काही उत्तर नसतं. तर वसू आत्या फक्त शांतपणे उभी असते. मग त्यावेळी आता रम्याचं या सगळ्यामध्ये नाव आलेलं नसतं, त्यामुळे रम्यासुद्धा आता आईवरच खापर फोडते आणि म्हणते की आई अगं तू असं का वागलीस, का करायचं होतंस तू असं? अगं या सगळ्या गोष्टी करण्याच्या आधी जर तू माझ्याशी बोलली असती तर मी हे सगळं तुला करूच दिलं नसतं.
पण आई तुला हे सगळं करायची काही एक गरज नव्हती, तू जे काही केलंयस ते खूप चुकीचं केलंय. तेव्हा वसू आत्या आता रम्याकडे बघू लागते, कारण रम्याने सुद्धा आता पार्टी चेंज करून टाकलेली असते आणि आपल्या स्वतःच्याच आईच्या विरोधात गेलेली असते. वसू आत्या आता सगळीकडून फसलेली असते. स्वतःचा गुन्हा कबूल करण्याचा सोडून तिच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय पार्थने ठेवलेला नसतो, कारण पार्थने आता वसू आत्याला सांगितलेलं असतं की वसू आत्या तू इथे तुझा गुन्हा कबूल करतीयस की नाही, की तुला आता पोलिसांना बेड्या ठोकायला सांगू आणि मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तू तुझा गुन्हा कबूल करशील. पोलीस स्टेशनच्या नावाखाली आता वसू आत्या घाबरते आणि पार्थला म्हणते की नाही पार्थ, मला पोलीस स्टेशनमध्ये मला पाठवू नकोस. हे बघ, मी खरं खरं सांगते की या सगळ्या गोष्टी मीच करायला लावल्या, या गुंडांना देखील मीच पैसे दिले आणि धनंजयला जेलमध्ये पाठवलं सुद्धा मीच आहे. खरं तर माझी चूक झाली, मला माफ करा, परंतु मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका असं वसू आत्या आता म्हणत असते आणि पार्थ आणि जीवापुढे ती विनंती करत असते. विक्रमला म्हणत असते की विक्रम, मी तुझी बहीण आहे ना, प्लीज असं करू नकोस, प्लीज माझ्यासोबत असं वागू नकोस, मला जेलमध्ये पाठवू नकोस. विक्रम म्हणतो की अगं आई, नंदिनीचे आणि काव्याचे ते सुद्धा बाबाच आहेत ना, तुला त्यांना जेलमध्ये पाठवताना काहीच वाटलं नाही का? अगं त्यांचं एवढं मोठं नाव आहे शहरामध्ये, सॉरी, आणि तू त्यांच्या ऑफिसची तोडफोड करायला सांगितली, त्यांना बदनाम करायला सांगितलं, तुला काही वाटायला पाहिजे ताई. तर वसू आत्या म्हणते की चुकलं माझं, खरं तर मला नंदिनी आणि काव्याला हर्ट करायचं होतं, मला नंदिनी आणि काव्याचा खूप राग होता, माझ्या मनामध्ये त्या दोघींचा विषय चालू होता, कारण जेव्हापासून त्या या दोघी घरामध्ये आल्या तेव्हापासून माझं स्थान घरामधलं हललं आहे असं मला वाटत होतं आणि याच गोष्टीचा बदला घेण्यासाठी मी हे सगळं केलं, कारण मला माहीत होतं की नंदिनी आणि काव्या या दोघांनाही दोघींनाही कितीही त्रास दिला तरीसुद्धा त्या त्यातून सावरून घेतील, पण त्यांच्या आईवडिलांना काही झालं तर त्यांना खूप दुःख होईल आणि त्यातून त्या कधीही बाहेर येणार नाही. म्हणूनच काव्या आणि नंदिनीला त्रास देण्यासाठी मी त्यांच्या वडिलांचा उपयोग केला आणि त्यांच्या वडिलांना जेलमध्ये पाठवलं असं म्हटल्यावर आता सगळ्यांना धक्का बसलेला असतो. वसुआत्ताने स्वतःची चूक स्वतः कबूल केलेली असते आणि विक्रमला आता ती माफी मागत असते आणि म्हणत असते की माझ्याकडून चुकलं, मला माफ कर विक्रम, परत मी असं कधीही वागणार नाही, खरंच तुझी ताई आज चुकली आहे, मला हे शंभर टक्के मान्य आहे आणि हे फक्त मी काव्या आणि नंदिनीच्या रागापोटी केलं आहे. तर काव्या आणि नंदिनीसुद्धा या गोष्टीमुळे शॉक असतात की खरंच या वसुआत्याचा आमच्यावर किती राग आहे की त्या आमच्या आईवडिलांपर्यंत जाऊन पोहोचल्या, इतक्या खालच्या थराला जाऊन त्यांनी विचार केला. घरात सगळीकडे आता एकदम दूषित वातावरण झालेलं असतं, तर पोलीस आता त्या गुंडांना घेऊन जातात, वसू आत्याला काही जेलमध्ये पाठवलेलं नसतं, पण विक्रमने आता वसू आत्याला सुधारण्याचा पुन्हा एक चान्स दिलेला असतो, कारण तो चान्स आता धनंजयनेच विक्रमला द्यायला सांगितलेला असतो. धनंजय सांगतो की त्यांच्याकडनं चुकलं असेल, त्या मोठ्या आहेत, चुकलं असेल त्यांच्याकडनं आणि मला माहिती आहे की पुन्हा असं त्या कधी वागणार नाही, परंतु आपण मात्र आता घरातला माणूस समजून त्यांना माफ करायला हवं. धनंजयच्या बोलण्यामुळेच विक्रमने देखील वसू आत्याला घरात राहण्याची परमिशन दिलेली असते आणि वसू आत्याला माफही करून टाकलेलं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा ट्विस्ट एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि असेच लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे ट्विस्ट एपिसोड बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. एकंदरीत या सगळ्या प्रकारामध्ये पार्थची खूप इन्व्हॉल्वमेंट असते आणि पार्थने बाबांना सुखरूप सोडवलेलं असतं असं आता काव्याला दिसू लागतं. काव्याला आता पार्थवर खूप प्राऊड फील होत असतं. बाबांना वाचवण्याची जी ही धडपड आहे ती पार्थच्या अंगात काव्याला दिसलेली असते आणि काव्याला समजतं की पार्थमुळेच कदाचित बाबा परत घरी आले. बाबांना सुखरूप सोडवण्यामध्ये पार्थचा खूप मोठा हात आहे आणि म्हणूनच ती पार्थला thank you म्हणण्याचं ठरवते. पण पार्थला तिला वेगळ्या पद्धतीने thank you म्हणायचं असतं. जेव्हा पार्थ रूममध्ये येतो तेव्हा ती पार्थला म्हणते की thank you so much, तुम्ही आमच्या बाबांना व्यवस्थितपणे घरी आणलं आणि त्यांची सुटका केली, मी तुमचे उपकार कधीही विसरणार नाही. तेव्हा पार्थ म्हणतो की प्लीज तुम्ही असं मला thank you वगैरे म्हणू नका, खरं तर हे माझं कर्तव्य होतं म्हणून मी या गोष्टी केल्या. काव्या म्हणते की खरंच thank you so much. बरं तुम्ही बिझी नसाल तर प्लीज तुम्ही माझ्यासोबत मंदिरात याल का, मला जरा मंदिरात जायचं होतं, कारण मी देवाला नवस केला होता की बाबांना सुखरूप घरी येऊ देत, मी लगेच तुझ्या दर्शनाला येईल म्हणून, याल का तुम्ही माझ्यासोबत? तर पार्थ म्हणतो की हो येईल ना मी. तर काव्या तिथून निघून गेल्यावर पार्थला पहिल्यांदा आता काव्यासोबत मंदिरात जाणार असतो आणि तेही काव्याच्या सांगण्यावरून, म्हणजे काव्या स्वतः पहिल्यांदा त्याला म्हटलेली असते की तुम्ही माझ्यासोबत चला. त्यामुळे पार्थ हा भलताच खुश असतो आणि लगेचच एकावर एक एकावर एक इतके शर्ट तो ट्राय करतो त्याला, कारण छान बेस्ट दिसायचं असतं काव्यासोबत. त्यामुळे काव्याला इम्प्रेस करण्यासाठी आता त्याने छान असा ड्रेस घातलेला असतो, शर्ट घातलेला असतो आणि परफ्यूम वगैरे मारून आता तो काव्यासोबत मंदिरात जाणार असतो. तर मित्रांनो, यापुढची जी काही स्टोरी आहे ती आपण पुढील ट्विस्टमध्ये पाहणार आहोत. तर जेव्हा मंदिरात आता काव्या आणि पार्थ जाणार असतात त्यावेळी एक मोठ्या गोष्टीचा खुलासा आता काव्या करणार असते आणि सोबतच एक मोठा निर्णयसुद्धा काव्या घेणार असते. आता तो निर्णय काय आहे हे तर आपल्याला पुढील ट्विस्ट एपिसोडमध्ये बघावं लागेल आणि पुढील ट्विस्ट बघण्यासाठी तुम्हाला पार्ट टू अशी कमेंट करावी लागेल, जेणेकरून पुढील ट्विस्ट लवकरात लवकर आपल्या चॅनलवर अपलोड होईल. तर मित्रांनो, आजचा हा भाग, आजचा हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.